वाढदिवस घेऊन येतो सौख्याची, आनंदाची देणी. आपल्या वाढदिवशी सगळं आयुष्य गाऊ समृद्धीची गाणी. करंजळीचे प्रत्येक प्रश्न सोडवणारे दमदार नेतृत्व माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या वाढदिवसानिमित्त अपोलो हॉस्पिटल यांच्या सौजन्याने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन शुक्रवारी 19 जुलै 2024 रोजी करंजडे येथे ठेवण्यात आलं होतं. यामध्ये रक्त तपासणी, मधुमेह तपासणी, BMI तपासणी, हाडांची तपासणी, ECG यांसह अनेक डॉक्टरांचा सल्ला देखील देण्यात आला. यावेळी करंजडे वासियांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतलाय.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त खरोखरच माझ्या सहकाऱ्यांनी जे आता कार्यक्रम उपक्रम राबवलेले आहेत, खरोखर एक उत्साह एक निर्माण सगळीकडे तयार झालेला आहे. विशेष करून आज आमची टॅगलाईनच आहे, वाढदिवस असो किंवा नसो, करंजडचा विकास हा एकच ध्यास, हे पकडून आम्ही इकडे काम करत असतो. आज वाढदिवसाचं औचित्य साधून विविध कार्यक्रम आपण इकडे राबवत आहोत. त्या माध्यमातून एक समाज सेवा करण्याचा हा आज दिवस मी म्हणतो, कारण बरेचसे लोक म्हणजे ते वाढदिवस मोठ्या उत्साहाने कुठे बाहेर ठिकाणी साजरा करतात. तसं न करता समाजासोबत आज काय ठीक आहे, जे गरजू, जे पीडित, जे शोषित आहे, त्या लोकांना, घटकांना कशी मदत होईल या दृष्टीने प्रयत्न करून आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. आज वाढदिवस साजरा करत असताना माझे सहकारी सगळे मोठ्या उत्साहाने कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. शिवाय ज्या काही इथल्या अडीअडचणी आहेत करंजडीविषयी, त्याही सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आज आमचे नेते गिरीशजी कडू, शक्तिकाम पक्षाच्या नेत्यांची जी शिकवण आहे, त्यामध्ये विवेक पाटील साहेब असतील, आमदार आमदार बाबा पाटील साहेब असतील, हेमंत साहेब असतील किंवा आमचे दादा असतील, सुंदरजी म्हात्रे असतील, यांच्या माध्यमातून आज आम्ही हा विकास काम इकडे करत आहोत. आणि ह्या नेत्यांची जर शाबासकी थाप मिळाली तर खरोखर काम करण्याला जी उर्मी असते, जी ऊर्जा ती करून येण्याला मिळते. आणि त्याप्रमाणे आम्ही पुढे राजकारण 20%, 80% समाजकारण करून पुढे जात आहोत. खरोखरच माझे आज हे सहकारी असतील लाभलेले आम्हाला, तर खरोखर काम करण्याची ऊर्जा त्यांच्याकडे नेहमी प्रेरणा घेतो आम्ही आणि त्यांच्या आशीर्वादाने पुढे जातो पुढे. आणि जात असताना हे सगळी फक्त आज आपण इकडे इतकी गर्दी जमा आहे, तर ह्या त्या जीवावर आम्ही पुढे काय राजकारण 20% त्या भाषा करून पुढे आम्ही वाटचाल करू. निश्चितच वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा तुमच्या साऱ्या तुमच्या सगळ्या पत्रकारांचा मला अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की तुम्ही एवढ्या पावसात इथे आलात आणि जे काय आमचा आनंद दूर करायचा प्रयत्न केला, त्यासाठी तुम्हाला मला धन्यवाद देतो.
आज त्यांच्या या वाढदिवसाला इतक्या मोठ्या संख्येने एवढा प्रचंड पाऊस असताना आपण पत्रकार बंधू भगिनी तर आलातच आहात, परंतु यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ नागरिक असतील, लहानांपासून थोरांपासून मोठ्यांपासून सगळीच मंडळी या इथे रामेश्वरजी आंग्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेल्या आहेत. आज सकाळपासून विविध कार्यक्रमांनी पुन्हा एकदा रामेश्वरजी आंग्रे यांनी समाज उपयोगी जे जे कार्यक्रम आहेत ते घेऊन या इथे आपल्या वाढदिवसाला सुरुवात केलेली आहे. मी सकाळपासून त्यांच्या सोबत आहे. सर्वप्रथम या इथे आरोग्य शिबिर, या आरोग्य शिबिरामध्ये मग ब्लड शुगर असेल ती चेक करणं असेल, ब्लड प्रेशर असेल, ECG असेल, कॅल्शियमची टेस्ट असेल, बोन टेस्ट असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट या अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट या इथल्या नागरिकांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आत्ताच आम्ही शाळेमध्ये त्यांची जी स्वतःची शाळा आहे त्या शाळेत शिकून रामेश्वर आंग्रे या इथपर्यंत पोचले, त्या शाळेला न विसरता तेथील विद्यार्थ्यांना जाऊन वह्या वाटपाचा कार्यक्रम आत्ताच आम्ही या इथे करून आलेलो आहोत.
सरपंच रामेश्वर आंग्रे यांना अनेक स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत असताना शेकापचे गणेश कडू यांनी रामेश्वर आंग्रे यांना भेट देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.